आमचे जे एलिगेशन केले होते त्याने सो ऍक्च्युअल एलिगेशन करता सगळे एक्स्ट्रॉशन करता ते सगळं तोच आणि एक्चुअल एक्स्ट्रॉशन तोच करता जे चिरे असा चिरेकार असा त्यांनी आपण आपली खुशी ते देवाक एक आपल्या डोनेशन म्हणून दिले त्याचे आम्ही काम केलं देवा देवळाचे स्टार्ट केले पण आता आमकां दोन वर्ष जाय ती पयलीची जी दोन वर्ष फाटीची कमिटी आता ती आमकां अकाउंट दिवपाक पळयता त्यांनी खं तरी गोड केला पैसे खाली म्हणून ते आम्हाला या देस्थानचा एकऊंट दिना एकट दिना सुद्धा दोन वर्ष देवस्थान चलयले प्लस कोणापणा हातभारलेला आज देऊळ आमच्या उद्यान पडला आणि देऊळ कळटा पण आम्ही त्याचं स्ट्रक्चर मारला आम्ही कश कसे भाषे देऊत रिपोर्ट लावण्याचे जे पूर्ण विचार करणार संजय पंच विचार करणार कियांचे कमिशन मिळणं तो कमिशन तो तो असता खूप कोणाकून ते आयज आज आरोप जाता बरे काम केलं ते थंडी पण ते एकट नकाउंट नसताना कडेन पयशे घेवन कसे करतले पाचवान हेच म्हणजे की पयशे घेवन खाल्या म्हणून आणि जे आम्ही

जोर खंय पेजेर हो पेजेर रडले कडेन असा हेका पेज झाला जे बंधाऱ्याचा खूप अपघात केलो त्या टायम की मनीस आयज ते बोळा पळय थोडे एक दोघ जण असले पण एकटो मिटींग घेता जो पर्सनली तरी फार्म फार घेतात आपल्या घराकडे घेतात हाती कडेन जर डिस्कशन जातात तेच पेशन मांडटा आणि अशी पेशंट घालतात की बंधाऱ्याचं म्हणून म्हणून मे

लॉक बंद गोष्टी मोसणी हेच उजा घालतात आणि लोकांचे लागतात मोसणीचे किती उजा घालता टेंडर काढाय ते नळे असा पण ते पात्रे घालवा हेच उजा घालतात आज किती सगळे बंद झाला व किती लोकांची विदाऊट एनओ सी व लोकांची जागी हडप करत पण जो रस्ता एक फळ रस्ते करता त्या रस्ते करताना एन ओसी नांचायत थ्रू

भद्यान एक क्वेश्चन विचारलं त्याच्याबद्दल आणि त्यांना सांगले की आणि मला परत विचारतात तेजे बद्दल किया तेजे जे लेवल असा नी ते रिसपॉन्स करपच लेवल नाही सिंपल गजाल सांगता की आज तो आयटीआय इन्स्ट्रक्टर मग काम करता व जॉब मेळपा खातीर जे माझे सिंहचवट असा जे माझे कॉन्ट्रिब्युशन हा ते खबर हा एक गजाल जाय दुसरी गजाल हेगे भयण माझ्या स सर्स कामं आशिली माझे ऑफिस असिसटंट म्हणून तिसरी गजा हेगेच्या भावाक हा महिन्या महिन्या फायनेन्शियल हेल्प करतालो चौथी गजाल तुम्हाला सांगा हे जे जे हेगे भावा विषय प्रॉब्लेम जो किंवा तेगे लिगल प्रॉब्लेम जाव्हा जा त्यांच्या जाग्याच्या विषय हा खंबीरपणे त्यांच्या बरोबर राहतो आणि जेव्हा हो स्टार्टिंग बंदरा विषय रेस झाला विषय हेच रेस केला आणि त्यावेळेला त्या फोन केला तीन फोन गेले आणि त्या सांगले की विषय असल्या उलो आणि काबार करूया म्हणून जर तुमच्या नाका किती असं काबार करूया पण हे किती जिले एका पब्लिसिटी स्टंट एका दुसरं एजेडा त्या प्रॉपर्टी दिवप दिसता खबर ना आणि असो स्टँड केला की समकन असे केलं ते केलं ते केलं ते केलं सो ताका ते जाय की जे खंयच्या मनशाचे कोणी इतकं काम करता किंवा कर इतके हे करता आणि तो मनीस परतता सिंपल हा तुम्हाला इतके किती केलं ते आणि तो मनीस परतता त्यांना ह्या मनशाचेर कितक विश्वास दवरप आणि या मनशाचे कितके त्याचे हे दश्वास आणि त्याच्याबद्दल मनात कोण द हे चिंतपा जाय की हे मनशाबद्दल न्ही तेजी लायकी सुद्दां ना त्याच्याबद्दल उलोवपाची जो मनीस इतकी करून सुद्धा विसरता दुसरी गजल एक इम्पॉर्टंट जाय की तो म्हणटा आपण तो इंस्ट्रक्टर कामाक लागला आय टी आय आता म्हाका तेगे एज्युकेशनाचेर दुबाव पडला की बाबा तो खरंच कित शिकयता काय किती करता काय म्हणून कित्याक लागून सांग तुमकां तेणें खुबशे आरोप केले तो एक प्रश्न किती म्हणतो की हायका एन ओ सी दिली वॉटर टँका एन ओ सी दिली हाय क्लियर लास्ट टाइम सांगले असा की जी दुलबानगर आणि कष्टीमळ ह उद येना उद येना आणि ते प्रोजेक्टात हाय आमची प्रॉपर्टी मुद्दाम दाखवता की एन ओ सी हाय पी डब्ल्यू दिली आणि त्याचे क्लिअरली बरे तुम्ही पोवता दर इज आय वील नॉट क्लेम एनी कॉम्पेन्सेशन फ्रॉम द पीडब्ल्यू हे तुमच्यान पोवाता सरळ रिटर्न तेने जर ती एन ओ सी काढची म्हणजे अशी लोकांची जी, जी दिशाभूल करता की हे कर आपण सांग हे हो, केला ते केलं तू एक एज्युकेटेड मनीस असे म्हणता धरता धरतात जे तुम्ही पेपर्स घेऊन उलोपचे तू किती म्हणता त्या चिऱ्याचे आम्ही कमिशन घेता हे घेता ते घेता कमिशन घेऊ धंदो तू करता भाव करता तुझे बापूय करता सरळ सांगता किती लागून सांगता आज ये आय टी आय अंडर हाय कुडचरे पोलीस स्टेशनचे इन्फॉर्मेशन मागले आमचे सुमित सुनील सॉरी सुदीन सुदीन सत्यवान नायक नो केसी आहे कसली केसी नोड तोड ह्यो केसी आहे तेजेर एक सावडे पुलीस स्टेशना वेता हा आता बाकीचे जे पण सांगे किंवा केपे जे असलेले ते तुमच्यात काढप आणि कोणाचे ब्लेम घालता या लोकांचे ब्लेम घालता एक्स्ट्रोर्शन वो किती करता वो सुमित सत्यवान नायक किती करता वो सुदिनाक यूज करता तू आडे रे तू असे कर आपण पैत असे म्हणून आज तुम्ही लास्ट टाईम सांगले जे अरबीन जो स्पॉट आहे जो टुरिजम स्पॉट आहे आज थं फाट दिसा मोठ तोड केली के तिवू केस आज गोरमेंट प्रॉपर्टी डिस्ट्रॉय केले म्हणून आणि तो लोकांचे उलयता तेजे नंतर सविस्तर ते ॲरेस्ट केलो तेका कोर्टाक प्रोड्यूस केलो आणि एक्चुली एज ए पंच म्हणून जे किंवा थं लॉस झाले ते हाये बोललेले आता ना म्हणचे आता तो चिऱ्यांचे उलयता कमिशनचे उलयता कमिशन घेऊन आमक गरज ना तो थे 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 थे, ए, आम आमी गोवा गोस्पॉन्स श्रद्धा आणि हे ते ते आमी कमिशन घेता आमचे कडेन जे आम्ही करता न्ही गजाली जो आम्ही रिलेशनचे करता आज आमचेकडे सगळ्याकडे रिलेशन बरें आसा तिथून फॉमेंटो जावं सेजा जावं बाकी खंपनीतून नाव घे जे आमचे सावडे आशिल्ली ते प्रत्येककडे माझे लिंक असा की एक रिलेशन जेन्ना जेन्ना तेंकां गरज पडल्यात तेन्ना तेन्ना आम्ही त्यांना जे किती पंचायतीन जाता सरपंचन पंचायत बॉर्डीन ते हेल्प केल्लें आसा आम्ही हॅरेसमेंट कोणा करू ना लास्ट वेळा जेन्ना सतरा बावीस आशिल्ले आमी ऑपोजिशन आशिले पूण त्या वेळाचेर जे ऑफिसर जे आसा किंवा बाकीचे जे गोरमेंट ऑफिसर तेणी ते संपूर्ण हेल्प आमचे कडेन तेंगे रिलेशन बरें असं म्हणून पूण जेन्ना जेन्ना रिलेशन बरं आहे काम ऑटॉमॅटीक जाता आणि आमचे आचं आनी आणि हेजी गजा दुसरी गजा सांगता तुम्हाला ही जी तेंची ऑर्डर डिपार्टमेंट ऑफ माइन्स हेची बापायचे आणि सुदिनचे जे कोणाक दुसऱ्याली प्रॉपर्टी तो ओनर हांगा रावना तेगे प्रॉपर्टी जे हे काढून कवरिंग काढे ते मेटल खडी म्हणता ते खडी काढून हे विकली आणि रेड हँडिट दर आणि जवळ जवळजवळ बत्तीस लाख रुपये कॉम्पेन्सेशन हा ते मेटर कोर्टात चलत बेगीन त्यांना तुम्ही जे इतकी बुडलेल्या माती सांगता या मनशाचे आणि हे उप गरज नाशिल्ली म्हणून कित्याक या गावा सगळे खबर हा हे किती म्हणतात ते आय तो तेका आम्ही अध्यक्ष केला आम्हीच केलं ते कित तरी बरं एज्युकेटेड असत असा अशी ग्रेड जर जाता हांव म्हाका खबर डाउट पडला आता की व कित तरी बरे करतो म्हणून तू ताका दिसलें आनी ताका एक प्रोसिजर असता तेका जी तुझी एक्झिक्युटीव आमची जनरल बॉडी म्हणना आमच्या एक एग्जिक्युटीव कमिटी असता तेका तू एक घेवची पडटा आनी आणि संमती घेऊन पडटा आज तीग बाकी चार जण ते इव्हन ते सेक्रेटरी म्हणून बाकीचे जे पदाधिकारी ते बरोबर ना तो डायरेक्ट करता किया करता त्यांनी टेंडर काढला आणि आपले एक मनशा दिलो अरे ते टेंडर फ्लोट तो तो कर इट इज अ धा जणां प्रॉपर्टी दी ताय ते तू टेंडर दिवस शकना तू कॉल आउट कर टेंडर प्रोसिजर जाय तुक देतो आणि बाकीची कमिटी सपोर्ट करतली तसे पॉसिबल ना म्हणजे किती असा एक करता ये करता तुमको खबर आ पूण हे इतके आसून जे चोराच्या उलट्या बोंबा पळय म्हणटा न्ही तशी एक गजा जी असा ते मला ते चढ उलपान जे किती तुमचे कडेन वीथ प्रूफ उलयल्ले आसा जे एन ओ सी बद्दल ज्यो भावात जो तेजे बद्दल त्याच्याबद्दल आसा इवन जी ऑर्डर तेजे बद्दल हे वीथ आमी पेपर उल जाय जाल्यार पेपर डिपार्टमेंटाचे काढप तुमकां पेपर जाल्यार म्हणजे जितके हे बुडलेले लोक असतात आमचे उलयतात अरे आख्खी गावां खबर हा अरे तू सपोज बंजारा सपोज आमी तुगे घरा घराकडे गेले आमचे बरोबर राहतो म्हणून घराकडे फेमिली मेंबर मेळा काबार करूया विषय तू आज एक स्टेटमेंट काढना ओपन स्टेटमेंट काढू आमचे बरोबर तू कोणा